आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवीण दर्गोपाटील मित्रपरिवार आयोजित महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवीण दर्गोपाटील मित्र परिवाराच्या वतीने शुक्रवारपेठ येथील महावीर मंगल कार्यालयात भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख आणि माजी नगरसेवक तसेच भाजप युवा नेते डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार प्रवीण दर्गोपाटील यांनी केले. प्रास्ताविकात बोलताना आयोजक प्रवीण दर्गोपाटील म्हणाले,
त्यांची तपासणी आणि त्यांच्यावर निदानही या ठिकाणी या योजनेअंतर्गत होणार आहे. ही योजना अशी आहे, तर या ठिकाणी फडणवीस सरकारने 5 लाखापर्यंत ज्या रुग्णांना तपासणीनंतर तो निदान होतो, त्या ठिकाणी ते सूचक केलेले की 5 लाखाचा तो त्यांना या ठिकाणी तो ऑपरेशनसाठी किंवा त्यांच्या इलाजासाठी सरकारकडून तो मोफत इलाज त्या या ठिकाणी होणार आहे. आणि त्यासोबतच आता परवा फडणवीस सरकारने याचा दुप्पट म्हणजेच 10 लाख या ठिकाणी या योजनेमध्ये समाविष्ट करून 10 लाखापर्यंत या योजनेच्या जो रुग्णांना त्यांचा उपचार होण्यासाठी तो निधी उपलब्ध करून दिला आहे. तर ही निधी जरी कमी होत असताना गंभीर आजार असतील तर त्याला आपला मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास 2-2.5 लाख रुपये वर, म्हणजे 12.5-13 लाखपर्यंत कुठलाही गंभीर आजार असेल तर हा उपाययोजना या ठिकाणी उपचार होण्यासाठी सरकारनं या ठिकाणी मोफत ठेवलेला आहे. तर आदरणीय मालकांनी या ठिकाणी मला एक अशी छोटीशी कार्यक्रम करण्यासाठी एक छोट्या कार्यकर्त्याला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नागरिकांना मोफत आणि दर्जेदार आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने या महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात कॅन्सर, हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, डोळे, हाडांचे विकार, पोटाचे व मूत्ररोग, त्वचारोग, नाक, कान, घसा, दंत चिकित्सा अशा विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. तसेच रुग्णांना मोफत औषधोपचार देण्यात आले. प्रवीण दर्गोपाटील मित्र परिवाराने समाजहितांचा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविल्याचे मत डॉक्टर किरण देशमुख यांनी व्यक्त केले.
सर्व स्टाफ, पॅरामेडिकल स्टाफ आणि सर्व बंधू भगिनी, या ठिकाणी प्रवीणजी दर्गो पाटील यांच्या माध्यमातून असे अनेक शिबिर आपल्या भागातल्या नागरिकांसाठी राबवले जातात.
मागच्या 6 महिन्याखाली त्यांच्यामार्फत विविध शासकीय योजना यांचे शिबिर, रेशन कार्ड असो, कामगार कार्ड असो, त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न चालू असतात. आणि यासोबतच त्या ठिकाणी शालेय मुलांना दत्तक घेणं असो किंवा अनेक असे सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून होतात. आमदार विजय देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रभाग क्रमांक 8मध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सातत्याने नागरिकांच्या उन्नतीसाठी आणि त्यांच्या हितासाठी झटत असतात. या भागात रस्ता, ड्रेनेज, पाणी यासोबतच विविध योजनांचा लाभ आणि विविध सरकारी काम या ठिकाणी नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं चांगल्या पद्धतीने हे प्रयत्न सुरू असते. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून जे 2014मध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीचं NDAचं सरकार आलं आणि मोदीजींनी ज्या वेळेस सामान्य व्यक्तीचं जे अडचण ओळखून त्या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या कुठलेही नागरिक देशातला हे उपचारापासून वंचित राहू नये हे लक्षात घेऊन आयुष्यमान भारत योजना राबवलं. कुठल्याही व्यक्तीला मोफत त्या ठिकाणी उपचार, शस्त्रक्रिया घेण्याची संधी मोदीजींच्या मार्फत त्या ठिकाणी देण्यात आली. आणि त्यासोबतच राज्य सरकारांच्या वतीने आदरणीय फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा ज्योतिबा फुले या योजनेच्या मार्फत अनेक हॉस्पिटल त्यामध्ये त्यांनी सामावून घेतलं आणि सुरू राहावं एवढंच मी त्यांना विनंती करतो. आणि आज इथं कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल माझे दोन शब्द संपवतो.
या शिबिरामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि कष्टकरी नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचेही सांगण्यात आले. शिबिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील आयुष्यमान कार्डचे वितरणही करण्यात आले, ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना सुलभ आणि गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा मिळण्यास मदत होणार आहे. या महाआरोग्य शिबिरास परिसरातील नागरिकांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी व्यासपीठावर मोहन डांगरे, शिवानंद मेंढके, महेश हिंदोळे, नागेश बोबडे, प्रकाश वाले, मल्लिनाथ मसरे, माजी स्थायी समिती सभापती शिवानंद पाटील, माजी नगरसेवक अमर पुदाले, गुरुनाथ निंबाळे, सचिन कुलकर्णी, मोहन क्षीरसागर, श्रीशैल सास्तूर, रवी अतनुरे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि प्रवीण दर्गोपाटील मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.